ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपल्या कर्तव्याचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा अनुभव लक्षात घेऊन निवडणूक आयोगाच्या दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे यावेळी अधिक जबाबदारीने पालन करून योग्य ती दक्षता घ्यावी, असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात एक दिवसाचे प्रशिक्षण निवडणूक विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. या उद्घाटन समारंभात जिल्हाधिकारी राहुल कर्डिले बोलत होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी अनिल गावित, आर्वीचे उपविभागीय विश्वास सिरसाट, हिंगणघाटच्या उपविभागीय अधिकारी वंदना संवरंगपते, उपजिल्हाधिकारी प्रियांका पवार, सावनेरचे उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, गोंदियाचे उपविभागीय अधिकारी चंद्रभान खंडाईत, अधीक्षक अनिकेत सोनवणे, जिल्ह्यातील सर्व क्षेत्रीय अधिकारी, नोडल अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. निवडणूक आयोगातर्फे निवडणुकी संदर्भात विविध प्रकारच्या सूचना वेळोवेळी दिल्या जातात. या सूचना संदर्भात कोणाला शंका असल्यास त्या संदर्भातील समाधान हे निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिले जाते. तंत्रज्ञानात होणारे बदल लक्षात घेता निवडणूक विभागातर्फे संकेतस्थळावर येणाऱ्या सूचना व त्याची अंमलबजावणी सर्वांनी दक्षतेने करावी, असे श्री कर्डिले यांनी स्पष्ट केले. आगामी विधानसभा निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी नेमून दिलेली कामे समन्वयाने पारदर्शकपणे पार पाडावी, असेही जिल्हाधिकारी राहुल कर्डिले म्हणाले. प्रशिक्षणाचे प्रास्ताविक उपजिल्हा निवडणूक अधिकारी अनिल गावित यांनी केले. एकूण पाच सत्रामध्ये हे प्रशिक्षण देण्यात आले. यात उपजिल्हाधिकारी प्रियांका पवार यांनी उमेदवारी अर्ज पडताळणी, माघार, निवडणूक चिन्ह आदीबाबत मार्गदर्शन केले. उपविभागीय अधिकारी वंदना संवरंगपते यांनी निवडणूक व्यवस्थापन व नियोजन यावर मार्गदर्शन केले. उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, उपविभागीय अधिकारी चंद्रकांत खंडाईत, अनिकेत सोनवणे यांनी विविध बाबींवर मार्गदर्शन केले. प्रशिक्षणाला सर्व क्षेत्रीय अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, निवडणूक विषयक कामे करणारे अधिकारी व कर्मचारी असे एकूण तीनशे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन नायब तहसीलदार अतुल रासपायले यांनी केले. मारुती उईके, ULAT TAPASANI news, Wardha.